गोपीनाथ मुंडेंनी आणलेल्या त्या कायद्यानंच केला वाल्मीक कराडचा करेक्ट कार्यक्रम. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळं राज्यातील सामाजिक आणि राजकीय वातावरण ढवळून निघालंय. या हत्या प्रकरणामुळं बीडमधील गुन्हेगारीचं भयान वास्तव राज्यासमोर आलंय. आता नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मीक कराडवर mokka अंतर्गत कारवाई करण्यात आली. तर कराडला mokka लावताच आता एका गोष्टीची चर्चा मोठ्या प्रमाणात होत आहे, ती म्हणजे ज्या गोपीनाथ मुंडे यांच्याकडे घरकाम करत वाल्मीक कराडनं आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली, त्याच मुंडेंनी अंमलबजावणी केलेल्या कायद्यात त्यांच्याच जवळचा माणूस अडकलाय. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळं राज्यातील सामाजिक आणि राजकीय वातावरण ढवळून निघाले. या हत्या प्रकरणामुळं बीडमधील गुन्हेगारीचं भयान वास्तव राज्यासमोर आले. त्यामुळं प्रत्येकाच्या तोंडून बिहारलाही लाजवेल अशा घटना बीडमध्ये होत असल्याच्या चर्चा सुरू आहेत. बीडचं राजकारण ज्यांच्या नावाशिवाय सुरू होत नाही ते नाव म्हणजे भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे. कधी काळी याच गोपीनाथ मुंडेंनी महाराष्ट्रातल्या वाढत्या गुन्हेगारी विरोधात आवाज उठवला होता. मात्र सध्या त्यांच्याच बीडमध्ये गुन्हेगारांनी कसा धुमाकूळ घातलाय हे सरपंच देशमुख यांच्या हत्येमुळं उघडकीस आलं. मात्र गोपीनाथ मुंडे गृहमंत्री असताना त्यांनी लागू केलेल्या कायद्यात आता संतोष देशमुख हत्येचा मास्टरमाइंड असा आरोप होत असलेला वाल्मीक कराड पुरता अडकलाय. तो कायदा म्हणजे महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा अर्थात mokka. 1992 आणि 93 साली मुंबईत झालेल्या साखळी बॉम्बस्फोटामुळं राज्यात अनेक ठिकाणी दंगली उसळल्या होत्या. यावरून राज्यातील राजकारण देखील चांगलंच तापलं होतं. त्या काळात वाढलेल्या गुन्हेगारी विरोधात मुंडेंनी चांगलंच रान पेटवलं होतं. त्यानंतर 1995 साली राज्यात शिवसेना भाजप युतीचं सरकार स्थापन झालं. युतीच्या सरकारमध्ये गोपीनाथ मुंडे गृहमंत्री बनले. गृहमंत्री होताच त्यांनी महाराष्ट्रातील गुन्हेगारी कमी करण्यासाठी कठोर कायदा आणण्यासाठी हालचाली सुरू केल्या. कारण संघटित गुन्हेगारीवर वचक ठेवणारा टाडा हा कायदा सुप्रीम कोर्टानं 1990 साली रद्द केला होता. त्यामुळं महाराष्ट्रात पुन्हा संघटित गुन्हेगारी वाढेल, त्यावर वेळीच वचक ठेवण्यासाठी मुंडेंनी सुप्रीम कोर्टानं टाडा कायद्यावर जे आक्षेप घेतले होते ते वगळून नवीन mokka कायदा आणण्यासाठी प्रयत्न केले. केंद्र सरकारनं देखील या कायद्याला मंजुरी दिली आणि महाराष्ट्रात 24 फेब्रुवारी 1999 साली mokka कायद्याची अंमलबजावणी करण्यात आली. 1999 साली अंमलबजावणी करण्यात आलेल्या या कायद्यावर सुप्रीम कोर्टानं आत्तापर्यंत कोणताही आक्षेप घेतलेला नाही. मात्र आता हा कायदा ज्यांनी महाराष्ट्रात लागू केला त्याच गोपीनाथ मुंडेंकडे घरकाम करणाऱ्या वाल्मीक कराडवर संतोष देशमुख हत्येप्रकरणी mokka अंतर्गत कारवाई करण्यात आली. त्यामुळे mokka कायदा लागू करताना गोपीनाथ मुंडेंनी कधी स्वप्नातही विचार केला नसेल की कधीतरी आपल्याच जवळचा माणूस या कायद्याच्या कचाट्यात सापडेल. दरम्यान वाल्मीक कराडवर mokka लावल्यामुळं पोलिसांना तपासासाठी 180 दिवस मिळणार आहेत. या काळात ते त्याच्यावर आरोपपत्र दाखल करू शकतात. शिवाय या कायद्यात आरोपीला जामीनही मिळत नाही. त्यामुळं आता कराडच्या अडचणीत वाढ झाली आहे. तर कराडवर mokka अंतर्गत कारवाई करताच परळीमधील वातावरण तापलंय. वाल्मीक कराडच्या समर्थकांनी अनेक ठिकाणी जाळपोळ करत या कारवाईचा निषेध करण्यासाठी कडकडीत बंद पुकारत आंदोलनं केली आहेत.